कथा.
ऐका हो ऐका एका गावाची कथा, ऐका हो ऐका एका गावाची कथा,
ऐका हो ऐका एका गावाची कथा.
माझं नाव आहे ममता भुमेश्वर ताजने आणि या नाटकामध्ये मी भोंदू बाबाचा रोल करणार आहे.
माझं नाव आहे अचिला वानखेडे, मी डॉक्टरचा रोल करणार आहे.
माझं नाव आहे निर्मला ठाकरे, मी वडिलांचा रोल करणार आहे.
माझं नाव आहे प्रीती सतपैसे, मी शेजाऱ्यांचा रोल करणार आहे.
माझं नाव आहे निर्मला लोणारे, मी गावातील आशा कार्यकर्तेचा रोल करणार आहे.
माझं नाव आहे मंजू मी आईचा रोल करत आहे. अहो मदनचे बाबा, तुमच्या अंगावर लालसर फिकट असे कसे चट्टे दिसत आहे हो, आणि तुमच्या कानाच्या पाळ्या पण जाडसर वाटत आहे, छोट्या छोट्या गाठी पण दिसत आहे.
अहो काही नाही होई, हे मी वावरात जातो ना म्हणून हे याचे चट्टे कुठे असं काही नाही झालं, तू घाबरू नको.
आपण आपल्या गावातल्या भोंदू बाबाकडे दाखवून पाहू.
काय नाही हो.
हो ना, दाखवून पाहू.
अच्छा ठीक आहे, तुझी इच्छा आहे तर दाखवूनच पाहू आपण.
चला चला आपण भोंदू बाबाकडे जाऊ. भोंदू बाबा, भोंदू बाबा, हे बघा बरं हो, याच्या अंगावर कशी हे आले कोणत्या.
काऊन ग बाई, काय झालं? हे हे चट्टे काही नाही आहे, तिकडे हातावर पण आहे का? तर हे चट्ट्याचं काही नाही आहे, याचं कसं मागच्या जन्माचं काही पाप असेल तर त्याचे हे चट्टे झाले, तू याचा तू त्याची काळजी त्याची काळजी करू नको. हे जे हे लिंबू आहे ना, हे लिंबू याचे चार भाग करायचे, ते हळद कुंकू लावायचं आणि याच्या असे अंगावरून उचलून चौरावर टाकून द्यायचं. आणि हे राख घे, राख घे याच्या चट्ट्याला, आणि हे राख घे याच्या चट्ट्याला याच्या पूर्ण अंगाने लावायची. तू काही काळजी नको, पण याने काही होत नाही. जा आता घरी, राख लावली की त्याचे पूर्ण चट्टे चालले जाईल.
हो ठीक आहे.
आता सहा महिन्यानंतर काय घडते ते पाहू.
अहो हे काही तुमचे कमीच नाही दिसून राहिले, अजून वाढून राहिले. अजून एक वेळा आपण बाबाकडे जाऊया बरं, भोंदू बाबाकडे. चला बरं, आजच जाऊ.
हॅलो, ते बाबा आहे बघा बरं, अजून बसलेच नाही यायचे चट्टे.
अहो माय, मागच्या वेळेला मी ना तुले पूजा करायला सांगितली, चांगली दोन हजार रुपयाची पूजा करायला लागते. ते पूजा केली की याचे पुरे चट्टे चालले जाईल. तुम्हाला पैसे आणून दे, मी माझ्याच घरी पूजा करतो. इकडे पूजा केली की त्याचे पुरे चट्टे चालले जाईल. हो का, हा झालं झालं, जा आता. आता पैसे आणून दे, मी पूजा करतो, त्याचे चट्टे चाल चालले जाईल.
हो हो हो
प्रीतीताई, ओ प्रीतीताई, आहेत का घरी?
का ग? हो आहे मी घरी. कोण ग तू?
मी आशाताई, मी तुमच्या भेटीला आली आहे.
ये ये. हो या ना ग.
हा आशाताई, आपला नाही कुष्ठरोग जनजागृती कार्यक्रम सुरू आहे, तरी मी तुमच्या घरी सर्वे करायला आली आहे.
हा,
तुमच्या शरीरावर लालसर फिक्कट रंगाचा, न खाजणारा, न दुखणारा असा काही चट्टा आहे का?
अगं माझ्या अंगावर नाही, पण माझ्या शेजारी नाही का ते मदनची आई म्हणत होती की माझ्या कल्याणला पांढरे चट्टे आहे, चालते का आपण त्यांच्याकडे जाऊ?
हो चला ना ताई, चला.
मदनची आई, मदनची आई घरी आहे का?
हो बोला ना.
आपल्याकडे आशाताई आल्या आहे. तू म्हणत होती ना मला की पांढरे चट्टे आहे मदनच्या बाबाला.
हो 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 या आशाताई या.
कोण आहे व घरी आहे? पहा बरं आवाज देते, कोण आलं तर?
या आशाताई आल्या आहे.
नमस्कार दादा, नमस्कार ताई, मी गावातली आशाताई आहे. आता कुष्ठरोग जनजागृती कार्यक्रम सुरू असल्यामुळे मी तुमच्या घरी सर्वे करायला आली आहे आणि तुमच्या अंगावरील काही न खाजणारा, न दुखणारा लालसर बधीर चट्टा असल्यास मला सांगा. काही चट्टे आहे का तुमच्या अंगावरील? असं मला
हो याच्या अंगावर आहे काही.
किती? अरे बापरे, हे तर एक पेक्षा जास्त चट्टे आहेत. तुम्हाला तर आरोग्य केंद्राला भेटी द्यायला पाहिजे. चला बरं, आपण एकदा डॉक्टरला दाखवून देऊ.
नाही होय, असं सांगू नको कोणाले.
अहो पण
नमस्कार मॅडम. मॅडम, यांना यांच्या इकडे मी कुष्ठरोगाचा सर्वे करायला गेली तर यांच्या शरीरावर एक पेक्षा जास्त चट्टे आढळले मला, म्हणून मी तुमच्याकडे यांना दाखवायसाठी आणलेली आहे.
काय झालं तुम्हाला?
काही नाही, हे चट्टे आहे असे. मी वावरात गिवरात जातो ना त्याचे म्हणून काय आले चट्टे. तिनं टेन्शनच घेऊन घेतलं.
बरं बरं, मी तपासते काय झालं ते बघते, तुम्हाला दाखवा. काही त्रास होत आहे का ग? काही त्रास होत आहे?
बघा, असा हात करा, इथे इथे त्रास होतोय.
हो, इथं दुखते. हो.
बघा, यांना कुष्ठरोग झालेला आहे. कुष्ठ यांना कुष्ठरोग झालेला आहे.
पण डॉक्टर काय म्हणते, याला खर्च लागल का हो उपचारासाठी?
नाही, खर्च वगैरे काही ना लागणार नाही. आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये यांचं मोफत उपचार होऊ शकते.
बरं, यांच्या संवादात कोणी आले तर या त्या घरातील लोकांना पण होईल का?
नाही, औषधोपचार जर आपण पूर्णपणे बरं के केलं तर त्या घरातील कोणाला होत नाही. आणि हे कुष्ठरोग मायक्रोबॅक्टेरियम लेप्री या जंतूमुळे होते, हे हवेत पसरणारं असते. समजा जर यांनी औषधोपचार केला नाही तर होऊ शकते, आपल्या परिवारात होऊ शकते.
हो का?
म्हणून कुष्ठरोगाचा उपचार करणे आवश्यक आहे.
अहो, मा बायकोले होईन का? मा पोराबाराले होईन का? मी कोणासोबत जेवण केलं तर त्याने होईन का?
नाही, जर नाही त्यांना कोणाला
कोणासोबत वावरलं तर होईन का?
नाही, जर तुम्ही औषधोपचार पूर्ण केलेला नाही तर तुम्हाला विकृती पण येऊ शकते.
हो का?
म्हणून तुम्हाला औषधोपचार करणे आवश्यक आहे.
ठीक ठीक आहे, तुझी इच्छा आहे तर चाल निघाली दवाखान्यात. ती म्हणते काय ग?
विकृती म्हणजे आपल्या हात असे वाकडे होऊ शकतात, आपल्या कानाच्या पाळ्या जाळ होऊ शकतात, आपल्या भोवया विरुळ विरळ होऊ शकतात. असं म्हणजे आपल्याला चालता होणार नाही. चप्पल जर पायामध्ये टाकली तर ते आपल्याला चालता येणार नाही, चप्पल निघून जाते.
हो का? त्याचे लक्षण आहे का हे?
हो, म्हणून तुम्ही औषधोपचार पूर्णपणे करून घ्या.
हो. कुष्ठरोगाला घाबरू नका, कुष्ठरोगाचा उपचार करूया. कुष्ठरोगाला घाबरू नका, कुष्ठरोगाचा उपचार करूया.
कुष्ठरोगाला घाबरू या.
चला मिळून सारे प्रतिज्ञा करूया.
चला.
कुष्ठ चला मिळून सारे प्रतिज्ञा करूया, कुष्ठरोगाला दूर करूया. हातात हात मिळूया, कुष्ठरोग पळवूया. दिसता चट्टा डॉक्टरांना भेटा.
तू थांब, तू तू मागव, तू मागव. समोर समोर तिथे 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 त्या बॅनरच्या मागे मागे त्या बॅनरच्या मागे. हा या, एक फोटो काढून घे या. हा घ्या.
हॅलो, एक अ, सूचना आहे. आदर्श विद्यालय पाटणसावंगीचे विद्यार्थी बसने आलेले बाहेरगावचे विद्यार्थी त्यांनी लगेच अ, शाळेकडे वळावं आणि जोपर्यंत बस जाणार नाही सर्व शिक्षकांनी शाळेत थांबायचं आहे. धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट.
हॅलो, सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी ज्यांना कोणाला अल्पहार भेटला नाही त्यांनी इथं माझ्यासमोर येऊन लाईन करावी.